आज आपण अगदी अचूक प्रमाणामध्ये एक किलो रव्याच्या कुरडया कशा बनवायच्या ते बघूया. अगदी गव्हाच्या चिकाप्रमाणे या कुरडया देखील चवीला छान होतील. व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळे टिप्स वापरून ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मी इथं एक किलो रवा घेतला. रवा बारीक असावा शक्यतो, म्हणजे तो व्यवस्थित भिजेल. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून हा रवा दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने हा रवा मिक्स करून धुवून घ्यायचा आहे. रवा दोन ते तीन वेळा धुतल्यामुळे कुरडया एकदम पांढऱ्या शुभ्र होतील. याच्यावरचा तांबूस रंगाचा कोंडा पूर्ण निघून जाईल आणि कुरडया पांढऱ्या होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे भिजत घालण्या अगोदर हा रवा दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने धुवून घ्या. त्यानंतर धुतलेला रवा एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा व्यवस्थित असा भिजेल. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून हा रवा आपल्याला दोन दिवस भिजवून घ्यायचा आहे. उष्णता जास्त असेल तर फक्त दीड दिवस हा रवा भिजवायचा आहे. म्हणजे सोमवारी संध्याकाळी रवा भिजवला तर बुधवारी सकाळी याच्या कुरडया बनवायच्या आहेत. बारा तासानंतर हा रवा असा दिसेल, थोडासा फेस आलेला दिसेल रव्यावरती. त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालून हा रवा भिजायला ठेवायचा आहे. कुरडया बनवायला घेईपर्यंत याच्यामधलं दोन ते तीन वेळा पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे बारा तासाच्या अंतरावरती. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी याच्या आपल्याला कुरडया बनवायला घ्यायच्या आहेत. त्यावेळी देखील पाणी अगदी हलक्या हाताने अलगद याच्यावरचं पूर्ण ओतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे रव्याचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुरडईसाठी पाणी ठेवण्यासाठी एका पातेल्यामध्ये ही पीठ काढून मोजून घ्यायचं आहे किंवा मग एक किलो रव्यासाठी दीड लिटर पाणी ठेवायचं आहे. जर तसं जमत नसेल तर जितकं कुरडईचं पीठ तयार झाले तितकं पाणी ठेवायचं आहे. म्हणजे ह्या पातेल्याने एक पातेलं पाणी ठेवायचं आहे किंवा मग दीड लिटर पाणी ठेवा, अगदी योग्य प्रमाण होईल. पातेल्यामध्ये मी तीन भांडी पाणी ठेवलं. हे भांडं बरोबर अर्धा लिटरचं असल्यामुळे मी तीन भांडी पाणी ठेवून पाणी सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक किलो रव्यासाठी साडेतीन चमचे मीठ घालायचं आहे. आपला नॉर्मल पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने साडेतीन चमचे मीठ घालायचं आहे. जास्त खारट होत नाही आणि कमी देखील होत नाही. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये रव्याचं मिश्रण घालून कंटिन्यू हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला या रव्याच्या मिश्रणामध्ये थोड्याशा गाठी झाल्यासारख्या दिसतील, पण सुरुवातीलाच हे पीठ आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. दिसत असलेल्या गाठी आपल्याला एकसारख्या मिक्स करत फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाहीत. तांदळाच्या आणि गव्हाच्या तुलनेत रव्याच्या पिठामध्ये गाठी कमी होतात, त्यामुळे सुरुवातीला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात या पिठामध्ये गाठी होणार नाही. अगदी कडेने देखील हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, गोल गोल फिरवत. त्यानंतर हे पीठ शिजण्यासाठी सात ते आठ मिनटं लागतील. मोठा गॅस ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दीड लिटर पाणी अगदी योग्य प्रमाण होईल. वरतून पाणी घालण्याची गरज नाही. पीठ शिजल्यानंतर पूर्ण पीठ याच्यामध्ये व्यवस्थित गोळा करून थोडंसं पाणी लावून हे पीठ झाकून दहा मिनटं याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे आपल्या कुरडया वाळल्यानंतर मोडणार नाहीत. दहा मिनिटानंतर व्यवस्थित अशी याला वाफ आलेली दिसेल. आता आपण याच्यापासून कुरडया बनवूया. त्यासाठी माझ्याकडे एक ट्रे आहे, ज्याच्यामध्ये मी प्लॅस्टिकचा कागद अंथरून घेतला. याच्यावरती आपल्याला कुरडया घालून घ्यायच्या आहेत. साच्याला पाणी लावून याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. दीड लिटर पाणी आणि साडेतीन चमचे मीठ अगदी योग्य प्रमाण होईल. चीक जास्त घट्ट झालेलं नाही, त्याचबरोबर जास्त पातळ देखील झालेलं नाही. याच्यात आपण कुरडया गाळून घेऊया. जर तुम्हाला मदत करायला कोण नसेल तर फक्त अर्धा किलो रवा भिजवून त्याच्या कुरडया बनवा, कारण चीक गार झाला तर याच्या कुरडया लवकर गळत नाही. त्यामुळे गरम असतानाच या कुरडया आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. किंवा मग गॅसवरती पातेलं ठेवून हे कुरडयाचं पीठ आपण अशा पद्धतीने भरून कुरडया गाळल्या तरी चालतील. नंतर ह्या कुरडया आपल्याला उन्हामध्ये नेऊन ठेवायच्या आहेत. सगळ्या कुरडया अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित असा चीक दिस शिजलेला दिसेल. जर आपला चीक व्यवस्थित शिजलेला असेल तर ओल्या असतानाच ह्या कुरडया व्यवस्थित अशा उचलता येतात. बघू शकताय तुम्ही. दोन दिवस कडक उन्हामध्ये ह्या कुरडया आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कुरडया लवकर खराब होणार नाहीत. दोन दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवल्यानंतर अशा पद्धतीने ह्या कुरडया तयार झालेल्या दिसतील. जास्त जाड नाहीत किंवा मग जास्त पातळ नाहीत, अगदी व्यवस्थित अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. गव्हाच्या चिकाप्रमाणेच ह्या कुरडया चवीला देखील छान होतात. आता ह्या कुरडया आपण तळून बघूया. कोणताही वाळवणीचा पदार्थ तळत असताना तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे तो पदार्थ जास्त तेलकट होत नाही आणि व्यवस्थित फुलतो देखील. बघू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी कुरडई दिसत असेल. दुप्पट ते तिप्पट ह्या कुरडया फुलतात. त्याचबरोबर बनवायला देखील गव्हाच्या तुलनेत ही रेसिपी सोपी आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून ही रव्याच्या कुरडया नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.